गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
आस्था फाऊंडेशन संचलित आस्था अनाथ बँकेतर्फे महावीर जन्मोत्सवानिमित्त अनाथ मुलांना कपडे वाटप तसंच सिव्हिलमधील उपचाराकरिता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान वाटप करून महावीर जयंती साजरी करण्यात आली. जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर भगवान महावीर यांनी कठोर तप करून हे पद मिळवले. मनुष्य जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवासाचे अभ्यासपूर्ण अर्थ समजावून घेऊन जीवनाचे सार्थ करणाऱ्या, ईश्वरी भक्तीचाच खरा आनंद मानणाऱ्या, जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या व जैन धर्माची स्थापना करणाऱ्या भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त हा आगळा वेगळा उपक्रम आहे, असं प्रतिपादन यावेळी प्रमुख पाहुण्यांनी केलं.
जय बोलो महावीर भगवान की जय. जय बोलो महावीर भगवान की. आज अं, महावीर जन्म कल्याणक तेवीसशे सव्वीसशे तेवीस सव्वीसशे तेवीस अं, तेविसावी जन्मकल्याणक आहे. त्यानिमित्ताने आज अ, झुरझुरे सरांनी आप- आपल्या अ, सगळ्या अ, छोट्या मुलांसाठी एकदम छान उत्तम कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज सकाळी अ, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम झाला, म्हणजे ते नेहमीच करतात, आजचा नाही आहे, रोजचाच त्यांचा उपक्रम आहे. त्याचबरोबर या महावीर जयंतीच्या अ, निमित्ताने विशेष त्यांनी मुलांसाठी अ, मला वाटते जेवण पण झालं दिलेलं आहे, जेवण पण दिलेलं आहे आणि त्याबरोबर नवीन ड्रेस वाटप पण त्यांनी केलेलं आहे.
झालंय झालंय सर.
असेच ते नेहमी उत्तम उत्तम उपक्रम सतत करत असतात. त्यापैकी दरवर्षी महावीर जयंतीचा हा हा उपक्रम त्यांचा आवर्जून होत असतो आणि या महावीर जयंतीच्या निमित्ताने मी त्यांच्या सर्व कार्यक्रमाला, उपक्रमाला शुभेच्छा देते आणि त्यांचं हे कार्य असंच अखंड राहू देत ही महावीर चरणी प्रार्थना करून दोन शब्द बोलायला.
या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नीता मंकानी, समाजसेवक राजू हौशेट्टी, राजेश हलकुडे यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आस्थाचे छाया गंगणे, पुष्कर पुकाळे, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, अविनाश मार्चरला यांनी प्रयत्न केले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.